Laghu Udyog Bharti Pune विभागाचे वार्षिक अधिवेशन शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आकुर्डी येथील डी वाय पाटील शैक्षणिक संस्थेच्या शांताताई सभागृहात आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाप्रसंगी लघु उद्योग भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री प्रकाशचंद्र भाईसाहेब, माजी अध्यक्ष बलदेव प्रजापती, प्रदेश अध्यक्ष रवींद्र वैद्य, राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे, पुणे विभाग अध्यक्ष Ravindra Prabhune, D Y Patil Akurdi campus head Amit Upikram, Surendra Dharap, Govindrao Lele, Vinod Bansal, Mandar Lele, Bhushan Marde, Amit Ghaisas, Arun Kudale यांच्यासह चारशे लघु उद्योजक उपस्थित होते. देशात उद्योग व उद्यमी वाढीसाठी विद्यार्थ्यांना शैक्षणिक काळातच प्रयत्न केले जावे यासाठी सदर अधिवेशनादरम्यान डी वाय पाटील इंजिनिअरिंग कॉलेज आणि लघु उद्योग भारती यांच्यामध्ये सामंजस्य करार देखील करण्यात आला. सी ए अवधूत गोखले यांनी घेतलेल्या परिसंवाद सत्रामध्ये डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, डॉक्टर अनुया मिसाल व चेतन धारिया यांनी त्यांच्या व्यावसायिक यात्रेतील अनेक पेहलू उलगडले. अभिनव फार्म क्लबचे ज्ञानेश्वर बोडके आणि चितळे ग्रुपचे गिरीश चितळे यांनी मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंदार महाजन यांनी तर आभार रवींद्र प्रभुणे यांनी मानले. प्राजक्ता कुलकर्णी यांनी पसायदान सादर केले.
आपली स्पर्धा ही कुठल्याही असोसिएशनची नाही हे ध्यानात घ्या, कारण आपल्याला त्यांना वर करता त्यांच्यापेक्षा जास्त मेंबर करायचे ह्याच्याकरता न करता आपल्याला आपली मतं, आपल्या विचारांची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी, तिला बळ येण्याकरता आपल्याला संघटनेचे सदस्य करायचे. मग हे सदस्याचे संघटने सदस्य करताना त्यांच्याशी स्पर्धा नसेल तर त्यांचा सुद्धा आपल्याला सहभाग ह्याच्यामध्ये घेता येईल. मग त्यांना सांगावं लागेल की लघुउद्योग भारती कशा प्रकारे काम करते. लघुउद्योग भारती काम करताना पंचसूत्री, जसे संघाने पण एक पंचसूत्री दिली आहे, त्याच्याच धर्तीवरती पण उद्योजकांसाठी असलेली पंचसूत्री ही तुम्ही लक्षात घ्यावी आणि तिचं जर प्रतिपादन त्या उद्योजकासमोर केलं तर नक्कीच आपल्याला त्यांना सदस्य करून घ्यायला मदत होईल.
सभी प्रांतों में, दो तिहाई जिलों में एक हजार इकाइयां, लगभग पचपन हजार सदस्य, एक बड़ा संगठन। लेकिन हम सब जानते हैं कि कोई भी संगठन जमीन से जुड़ा रहे और देश की जो उस क्षेत्र विशेष की जिस संगठन के लिए काम करता है संगठन, उस क्षेत्र विशेष की अतीत की जो भी हमारे गौरव हैं, हमारी विशेषताएं हैं, उन सबको पुष्ट करते हुए आगे बढ़े। लघु उद्योग भारती ने भी प्रारंभ में ही एक लक्ष्य रखा, राष्ट्रोद्धारो लघु उद्यम है।
अब राष्ट्रोद्धार और लघु उद्यम में लिखा तो हम सब जानते हैं कि राष्ट्र का वैभव संपन्न स्वरूप कोई पहली बार हम बना रहे हैं, ऐसा नहीं। वास्तव में राष्ट्र का वैभव संपन्न स्वरूप तो हजारों वर्षों से हमारे यहाँ का जो प्रवाह रहा है उसमें हम समृद्ध रहे, पूरी दुनिया भर के केंद्र रहे। आर्थिक रचना में हजारों वर्षों तक दुनिया का नेतृत्व किया है। एक दो देश नहीं, एक दो उपमहाद्वीप भी मिला करके हमारे देश के सामने खड़े नहीं हो सकते थे। इस प्रकार का हमारा प्रवाह रहा।
This M O U, in my sense, would uh, uh, strengthen um, and enhance that what our endeavor is between a connect between academia and uh, industry. Um, I'm sure all the entrepreneurs who are seated here as delegates would handhold the students who are, uh, you know, in this campus. Uh, as in, as I said, they are from multi-stream and multi multiple programs, and you will encourage them by uh, holding their hands in the in the years to come. Our college, as I said, D Y P C O E, uh, whom colloquially we call it as Old Engineering College, has having the N A C accreditation um, with A grade, and the, the, the multiple programs are N B A accredited, and is having an autonomy from this, uh, current academic year. And that's the reason is it is giving us ocean of opportunities to tailor the curriculum as per the requirement of each of you in the industry.
उद्योग भारती आणि डी वाय पाटील युनिव्हर्सिटी यांचे कायमचे ऋणानुबंध जुळून आलेले आहेत. ते उत्तरोत्तर पक्के होतील याची मला खात्री आहे. आजचा कार्यक्रम आपल्या उगवत्या शैलीत आपल्यापुढे पेश करणारे, सादर करणारे श्री मंदारजी महाजन या निमित्ताने हे लघुउद्योग भारतीचेच बनले आहेत. त्यांचे आभार मानणे ही औपचारिकता ठरेल. धन्यवाद मंदार. त्याबरोबरच मीडियाचे श्री जैन हे पण इथे आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे तर आभार आहेतच. त्याबरोबर हे अधिवेशन चिरस्मरणीय होण्यासाठी ज्या लघुउद्योग भारतीच्या स्वयंसेवकांनी, सदस्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे, मंदार आहे, मनोज आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवण्याचे आवाहन करून मी आभार प्रदर्शन आटोपतं घेतो. अनवधानाने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचे पुन्हा आभार मानतो. धन्यवाद.